चार महिन्याच्या चिमुकल्याला पाण्याने भरलेल्या टाकीत टाकून वडिलांनी देखील गळफास घेऊन जीवन संपवल्याची धक्कादायक घटना शनिवारी पहाटे घडली. गेवराईतील तलवाडा पोलीस ठाणे कार्यक्षेत्रात घडलेली या घटनेचे अद्याप कारण स्पष्ट झालेले नसून या दुर्दैवी घटनेने गेवराई तालुक्यात हळहळ व्यक्त होत आहे. अमोल हसराव सोनवणे वय वर्ष तीस राहणार तलवाडा, रामनगर, तालुका गेवराई, जिल्हा बीड असे गळफास घेतलेल्या वडिलांचे नाव आहे. अमोल व त्याची पत्नी पायल सोनवणे या दोघात वाद झाल्याने या पती-पत्नीने चार दिवसांपूर्वीच विष घेतले होते. दसऱ्याच्या दिवशी ते उपचार करून गाव तलवाड्यात आले होते. अमोल याने चार महिन्याचा मुलगा यास पाण्यात टाकून त्याची हत्या करून नंतर त्याने घराच्या बाहेरील आडूला गळफास घेऊन आत्महत्या केली. हा सर्व प्रकार झाला त्यावेळेस अमोल याची पत्नी पायल ही झोपेतच होती. सदरील धक्कादायक घटना शनिवारी पहाटे उघडकीस आली. या घटनेची माहिती मिळताच तलवाडा पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी घटनेचा रीतसर पंचनामा करून चिमुकल्यास व अमोलचा मृतदेह तलवाड्यातील प्राथमिक आरोग्य केंद्रात उत्तरीय तपासणीस पाठवला आहे. या घटनेचा पोलीस तपास करीत असून या घटनेने गावात हळहळ व्यक्त होत आहे.